सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईवर केलेल्या हल्ल्यामध्ये संदीप उन्नीकृष्णन, I P S अधिकारी अशोक कामटे, विजय साळसकर, हेमंत करकरे, तुकाराम डोंबाळे आदींनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन या देशासाठी आपले हौतात्म्य दिले. या सर्वच हौतात्म्यां हुतात्म्यांना आज लोकहित मंचच्या वतीने सांगलीतील राम मंदिर चौकात आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे, सांगली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे, कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, महानगरपालिकेचे पाणीपुरवठा अधिकारी कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, सामाजिक कार्यकर्त्या आशा फडणीस, राजेश शिर्टीकर, अनिकेत यादव, जयराज पाटील, आदर्श भोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपला श्रद्धांजलीचा कार्यक्रम, आजचा कार्यक्रम आणि संविधान दिन आहे. त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये झालेल्या सव्वीस अकराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मी आज या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी जे शहीद झाले या सव्वीस अकराच्या हल्ल्यात, त्या सर्वांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
यांच्यातर्फे सव्वीस अकरा दोन हजार आठच्या हमल्यामध्ये, म्हणजे भ्याड हमल्यामध्ये, अतिरेकी हमल्यामध्ये जे शहीद झाले होते पोलीस अधिकारी व अंमलदार, यांना जो श्रद्धांजली वाहण्याचा जो कार्यक्रम आहे तो आयोजित केलेला आहे. याबाबत मला एवढं सांगायचं आहे की जसं आर्मीमध्ये देशाचं संरक्षण करत असताना बाह्य शत्रूंपासून जे शहीद होतात, त्याच पद्धतीनं सव्वीस अकराच्या हमल्यामध्ये देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी शहीद झालेल्या या सर्व जवानांना, सर्व अधिकाऱ्यांना, सर्व अंमलदारांना मी श्रद्धांजली वाहतो.